आता आजच माझ्या बाबतीत घडलेले दोन किस्से तुम्हाला अजून सांगतो. मी शक्यतो एकटा असतो तेव्हा मी गाडीने जात नाही, मी पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरतो. सो आज मी बसने चाललो होतो सकाळी एका ठिकाणी, तर माझ्या बाजूला एक माणूस येऊन बसला, साधारण एक पस्तीस चाळीशीच्या मध्ये असेल. त्यांनी बसल्या बसल्या फोन काढला आणि आपण जसं सेल्फी घेतो ना तसं काहीतरी त्यांनी करायला सुरुवात केली. तर मला खरं तर पहिल्यांदा राग आला की बसमध्ये हे काय करतोय हा, बरं बाजूला आहे म्हणून आपण त्याच्या फोनमध्ये डोकवूही शकत नाही. पण नंतर कळलं मला, म्हणजे एक पाच सेकंदातच, की त्यांनी त्याच्या मुलीला फोन केला होता. तोही दुर्दैवाने बोलू शकत नव्हता म्हणून त्यांनी व्हिडिओ कॉल लावला होता आणि तो साईन लँग्वेजमध्ये जवळपास पाच ते सात मिनटं त्याच्या मुलीशी बोलला. आणि मला इतकी गंमत वाटली त्याची, मी बाजूलाच बसलो होतो त्याच्या. त्याला पोचायला उशीर होत होता म्हणून त्यांनी मुलीला फोन करून ते त्याला कळवायचं होतं की मी बसमध्येच आहे, बस उशिरा मिळाली वगैरे वगैरे असं. त्यांनी एक पाच सात मिनटं इतका छान संवाद साधला त्याच्या मुलीशी. मला खरंच बघून इतकी म्हणजे हेवा वाटला खरं सांगायचं तर. दुसरा अजून एक किस्सा. कधी कधी आपल्याला असा प्रश्न पडतो की अरे काय बोलायचं, काय बोलायला विषयच नसतात. तर तसं नाही. आता आज मी संध्याकाळी समोरच एक ग्राउंड आहे तिकडे चक्कर मारायला गेलो होतो आणि मी बाकावरती बसलो. तर माझ्या बाजूला एक वृद्ध जोडपं येऊन बसलं. सत्तरीच्या पुढचे होते दोघंही जण. आणि त्यातले आजोबा आजींना सांगत होते, अगं ते झाड बघितलंस का समोर, काय छान आहे, आणि त्या झाडाला ह्या बाजूला वेगळी पानं आणि त्या बाजूला वेगळी पानं, काय निसर्गाची गंमत आहे, असं त्यांचं चाललं होतं. आणि एक दोन मिनटं आजीबाईंनी झाडाकडे निरखून पाहिलं आणि मग ते म्हणाल्या त्यांना, अहो त्याच्याबरोबर मागे गुलमोहराचं झाड आहे, त्याची एक फांदी वाकून त्या झाडात आली आहे आणि ती दोन वेगळी झाडं आहेत, तुम्हाला दिसत आहेत ती एकच. याच्यावरती त्यांची एक दोन तीन मिनटं चर्चा झाली. त्यानंतर बाहेर एक इनोव्हा गाडी येऊन थांबली. त्यांची ती मॅगव्हील्स हल्ली ज्या गाड्यांची इतकी सुंदर सुंदर असतात ती पाहून त्या दोघांनी एक दोन मिनटं चर्चा केली की आजकालच्या गाड्या कशा छान आहेत आणि हे मॅगव्हील किती छान दिसतंय, मी तर पहिल्यांदाच बघितलंय, तू कधी बघितलं होतंस का, मग आपली जुनी तुला गाडी आठवतीये का <laughs> वगैरे. बोलायला विषय असतात, आपण बोलायचं ठरवलं तर विषय असतात, एवढंच मला सांगायचं आहे.